नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यातील सावरकर नगर परिसरातील म्हाडा वसाहतीमधील प्लॉट नंबर अ अठ्ठावीस, भगवती आर्केड बंगला, सावरकर नगर, ठाणे येथे मागील तीन ते चार दिवसांपासून बंगल्यांच्या छतावर नवीन मोबाईल नेटवर्क टॉवर बांधकाम सुरू आहे. महाराष्ट्र शासनाने मोबाईल नेटवर्क टॉवर बसवण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना व नियमावली प्रसिद्ध केली आहे. याचे पालन होत नसल्याचं तसेच महापालिकेकडून कोणतीही परवानगी न घेता सदर मोबाईल टॉवर उभारण्याचं काम चालू असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. मोबाईल टॉवरमधून निघणाऱ्या रेडिएशनमुळे रहिवासी भागातील नागरिकांना कर्करोग, चर्मरोग, डोके दुखणे, हृदयरोगाचा धोका वाढणे इत्यादी गंभीर व जीवघेणे आजार होऊ शकतात, असे विविध शास्त्रज्ञांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे सदर मोबाईल टॉवरचं काम तत्काळ बंद करून तो काढून टाकण्यासंदर्भात तातडीनं कार्यवाही करण्यात यावी, यासाठी या परिसरातील मनोबल सोसायटी, कृष्णाधाम सोसायटी, पाटीलवाडी, यशवंत पाटील चाळ, म्हाडा वसाहत, गुरुकृपा सोसायटी, अष्टविनायक सोसायटी, महात्मा फुले रहिवासी चाळ, विजयनगर सोसायटी, भोलानाथ सोसायटी, गणेश दर्शन बिल्डिंग या आदी सोसायटींनी याबाबत महापालिका आयुक्त व प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त यांना निवेदन देखील दिले आहे. ठाणे महापालिकेने लवकरात लवकर कारवाई केली नाही तर महापालिका मुख्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
सावरकर नगर आणि महात्मा फुले नगर या विभागात एक भगवती निवास अ, म्हणून बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगवर मोबाईल कंपन्यांनी टॉवर्स बांधलेले आहेत. आमच्या या विभागामध्ये सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंब राहतात. त्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत, वृद्ध माणसं आहेत, आजारी पेशंट आहेत. या टॉवरच्या रेडिएशनचा त्रास त्यांना नक्कीच होणार आहे आणि तो त्रास होऊ नये, ते टॉवर तिथून हटवण्यात यावं याकरता आम्ही महानगरपालिकेकडे पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु त्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि महानगरपालिकेने अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही, म्हणून या ठिकाणी सर्व रहिवासी जमा झालेले आहेत.
तर तुम्ही पाहत असाल असं तर ह्या रेडि रेडिएशनचा काय काय त्रास होतो असं तुम्हाला जाणवलं?
रेडिएशनचे वृद्ध आणि जे बालक आहेत किंवा पेशंट आहेत त्यांना भरपूर त्रास होतो त्यांचा आणि ते एकदम घराच्या जवळ आहे. बिल्डिंगचं अंतर पण खूप कमी आहे आणि ते जवळ असल्यामुळे त्रास हा निश्चित होणारच आहे.
स्वतःच्या स्वार्थासाठी आणि थोड्याशा पैशासाठी हे असे सोसायटीवाले अं, हे असे कार्य हे करतात, प्रकार करतात. काय म्हणणं आहे तुमच्याकडे?
बरोबर आहे. एखाद्या प्र- एखाद्याच्या स्वार्थासाठी किंवा फायद्यासाठी ते करतात, परंतु इतर जनतेचा, इतर रहिवाशांचा तिथे विचार केला जात नाही, त्यांच्यात होणाऱ्या त्रासाचा विचार केला जात नाही आणि महानगरपालिकेने त्याच्यावर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
ते, अं, मोठा टॉवर इथे मोबाईलचा अं, काम चालू आहे, त्याचं प्रस्थापन चालू आहे, काय सांगाल?
आम्ही जवळपास आठ दिवसापासून बघतो मोबाईल मोबाईल टावरचं हे काम चालू झालेलं आहे. तेव्हापासून आम्ही या मोबाईल टावर नको म्हणून आम्ही पाठपुरावा करत आहे. त्यासाठी सुरुवातीला आम्ही सगळ्या सोसायटी, दोन तीन सोसायटी म्हणून एक अर्ज लिहिलेला आहे. त्या अर्जावरती सगळ्यांच्या जवळपास चाळीस पन्नास सभासदांच्या सह्या आहेत. त्या ते सह्या करून अर्ज आम्ही महानगरपालिकेमध्ये दिलेला आहे. पण त्यांनी अजूनपर्यंत पाहिजे तशी ऍक्शन घेतलेली नाही. तर त्यामुळे आणि या मोबाईल टावरचं आणि आमच्या बिल्डिंगचं, आमच्या सोसायटीचं अंतर एवढं कमी आहे की त्याच्यामुळे त्या रेडिएशनचा आमच्या लोकांना एवढा परिणाम होऊ शकतो. त्या रेडिएशनचे आजार म्हणजे लहान मुलांना विकृती येणे, कर्करोगाचा आजार होणे, डोकेदुखी, निद्रानाश, प्रजनन क्षमता कमी होणे, असे अनेक आजार आहे ना हे उद्भवू शकतात. नुसतं आपल्या पिढीलाच नाही तर अजून पुढच्या पिढीला सर तो आजार उद्भवू शकतो आपल्याला जर झाला तर. म्हणून हा टावर इथून हटला पाहिजे हे आमच्या लोकांची मागणी आहे इथे. आणि हा शक्य हा आम्हाला वाटते अनधिकृत टावर टावर असणार आहे. त्याच्यामुळं त्यांच्याकडे काय परमिशन आहे आम्हाला माहित नाही. ते आम्ही यांना अर्ज दिलेला आहे तसा. ते येऊन बोलले की आम्ही त्यांना नोटीस पाठवतो म्हणून म्युन्सिपाल्टीवाले, पण त्याच्या अद्यापपर्यंत त्याची कारवाई झाली नाही.
सगळ्यांनी मिळून संबंधित सोसायटीला काय अं, दिलेलं आहे का का विनंती अर्ज वगैरे की हा टॉवर लावू नका असं काय दिलेलं आहे का?
तर त्यांच्याशी बो- बोललेले आहेत. हा, चव्हाण साहेब बोलले होते त्यांच्याशी.
त्यांच्याशी आपण अ, ते जे बिल्डिंग मालक आहेत किंवा मोबाईल कंपनीचे इंजिनियर आहेत त्यांच्याशी आपण मौखिक स्वरूपात अ, संभाषण केलं होतं, पण ते आमच्या याचं रेडिएशन कमी असतं असे आवडवावडीची उत्तरं देतात आणि त्यांनी आमची विनंती मान्य न करता ते बांधलेलं आहे.
तुम्ही आता अर्ज केले, आयुक्तांना भेटलात, सहाय्यक आयुक्तांना भेटलात, एवढं सगळं सगळं करून सुद्धा जर हे टॉवर तिकडे राहिलाच आणि तो त्याचं त्यांनी सुरू केलं त्याचं काम, तर तुम्ही पुढचं तुमचं काय पाऊल असणार आहे?
अ, इथल्या सर्वच रहिवाशांचं असं म्हणणं आहे की त्या संदर्भात जर कारवाई नाही झाली तर उग्र आंदोलन अ, इथं करणार आहेत आणि त्या आंदोलनाला सगळ्यांचा पाठिंबा राहील असं सगळ्यांनी सांगितलेलं आहे.
रेडिएशनमुळे लहान मुलांमध्ये पण विकृती येऊ शकते, प्रजनन क्षमतेवर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्याचप्रमाणे सततचा थकवा, डोकेदुखी, निद्रानाश यासारख्या बऱ्याचशा घातक परिणाम या रेडिया रेडिएशनमुळे होऊ शकतात. म्हणून हा टावर हटवण्यात यावा अशी आमची.
ठाण्यातील मोहविद्यालय येथे झालेल्या विद्यार्थी संवाद व मार्गदर्शन शिबिराला विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेतील अडचणी, आवश्यक कागदपत्रांची स्पष्टता आणि अर्ज प्रक्रियेतील तांत्रिक बाबी याविषयी सविस्तर आणि सोप्या भाषेत मार्गदर्शन करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या मनातील संभ्रम दूर झाला असून अनेकांनी त्याचा थेट लाभ घेतलाय. या शिबिरात ठाण्याचे माजी शिक्षणाधिकारी देवीदास महाजन, नायब तहसीलदार दिनेश पैठणकर, प्राचार्य डॉक्टर सुनील कर्वे तसेच S C E R T सदस्य डॉक्टर दिनेश जोशी यांनी मार्गदर्शन केलंय. त्यांच्या सखोल आणि अनुभवसंपन्न विचारामुळे शिबिर अत्यंत माहितीपूर्ण ठरलंय. या शिबिराचं आयोजन कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे व कोकण पदवीधर प्रकोष्ठाचे संयोजक सचिन मोरे यांनी केले होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट डावखरे यांनी शासनाच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेच्या उद्देशावर प्रकाश टाकला. त्यांनी पालकांना सांगितले की गैरकारभार टाळण्यासाठी ही प्रक्रिया डिजिटल स्वरूपात आणली गेली असून महाविद्यालयीन कर्मचारी वर्गाला यासाठी योग्य प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे. तसेच विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष मार्गदर्शन मिळावे यासाठी अशा शिबिरांचं नियमित आयोजन करण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली आहे. आजच्या शिबिरातून अनेक विद्यार्थ्यांना आणि पालकांना थेट प्रवेश प्रक्रियेबाबत मार्गदर्शन मिळाले असून भविष्यातील शैक्षणिक नुकसान टाळण्याच्या दृष्टीने हे एक सकारात्मक आणि प्रभावी पाऊल ठरेल, असंही डावखरे यांनी म्हटलंय.
आज अ, महाविद्यालय या इकडे अकरावीच्या विद्यार्थ्यांना ज्यावेळेस ऍडमिशन प्रोसेस ही सुरू झाली आणि यावर्षी आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये ही ऑनलाईन ऍडमिशन प्रोसेस सर्वच ठिकाणी होत आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना अनेक अ, अडचणी आणि अनेक प्रश्न हे त्यांच्या समोर अ, येत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना योग्य मार्गदर्शन भेटावं याची एक संकल्पना माझे सहकारी आणि आमचे पदव्युत्तर प्रकोष्ठाचे कोकणाचे प्रमुख सन्माननीय सचिन मोरे यांनी हा विषय सम- समोर आणला आणि त्या दृष्टिकोनाने या मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलंय. याच्यामध्ये शासकीय जे विद्यार्थ्यांना दाखले लागतात, मग ते डॉमिसाईल सर्टिफिकेट असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, वास्तव्याचा दाखला, या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत त्यांना माहिती असणं आणि त्याचबरोबर आता ऑनलाईन मध्ये पार्ट ए, पार्ट बी म्हणजे पार्ट वन, पार्ट टू मध्ये त्यांना फॉर्म भरायचा आहे याच्या संदर्भातली, त्याचबरोबर अ, शासनाचे निर्णयाच्या संदर्भातली माहिती हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिक्षणाधिकारी आणि त्याचबरोबर या शिक्षण क्षेत्रामधले शिक्षण तज्ज्ञ या इकडे उपस्थित होते. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचा फायदा होईल असा विश्वास मला आहे. या ऑनलाईन पद्धतीमध्ये शासनाचा जो ऍडमिशनच्या संदर्भातला उद्देश आहे की टोटल ट्रान्सपरन्सी सिस्टम मध्ये आणण्याचा आणि त्याच्यामध्ये काही टेक्निकल ग्लिचेस असतील, काही हर्डल्स असतील ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांना आणि पालकांना समजत नसेल तर त्या शंका कुशंका दूर करण्याचं काम या शिबिराच्या माध्यमाने आम्ही केलं. पालकांना आणि मुलांना आपल्या माध्यमाने सगळ्यांना आवाहन करीन की ही सिस्टम पारदर्शक आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ चार राऊंड होणार आहेत आणि एक पाचवा परत स्पेशल राऊंड होणार आहे. म्हणून पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी घाबरून जाऊ नये. त्यांनी अ, कुठेही अ, या संदर्भातलं की मला ऍडमिशन आता पहिल्या राऊंडमध्ये नाही भेटलं, आता माझं करिअरचं काय होईल, अशी कुठेही घाबरून जाण्याची परिस्थिती नाही. प्रत्येक विद्यार्थ्याला ऍडमिशन हे निश्चितपणे भेटणारच आहे.
सर, आज आज अजून असे शिबिर भरवले जाणार आहे का आज महाविद्यालयामध्ये?
असे अनेक शिबिरं सातत्याने अ, आम्ही आयोजित करणार आहोत.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
धनगर प्रतिष्ठान ठाणे जिल्हा व धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ यांच्या वतीने रविवारी ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे धनगरत्न पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या धनगर समाजातील मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. या कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, महावितरणचे संचालक मुरहरी केळे, उद्योजक संदेश कवितके, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, कोकण विभागीय नागरी पगारदार सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या संचालक दर्शना योगेश जानकर, ज्येष्ठ पत्रकार सुभाष बोंद्रे, सुप्रसिद्ध शिल्पकार शरद मालनकर, समाजाचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब दगडे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, महिला मंडळाच्या अध्यक्षा माधवी बारगीर या आदींसह मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते धनगरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. यामध्ये संदीप पांढरे क्रीडा क्षेत्र, तर डॉक्टर अशोक माने वैद्यकीय क्षेत्र, नीता राजेश वारे शासकीय, विक्रांत समासे उद्योजक, अखिलेश पाल सामाजिक, प्रदीप शेंडगे राजकीय, सुभाष बोंद्रे पत्रकारिता, प्रदीप जानकर शैक्षणिक, बिरू खांडेकर कला, तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी मित्रमंडळ मुलुंड म्हाडा कॉलनी मुंबई सामाजिक संस्था यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. तसेच बाबासाहेब दगडे, दर्शना योगेश जानकर, प्रमोद वाघमोडे, दादासाहेब कर्णवर, आप्पासाहेब शेळके, अनिल जरग व दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी अहिल्यादेवींच्या जीवनकार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपले विचार मांडले. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावात जन्मलेल्या अहिल्याबाई एक सामान्य कुटुंबातील मुलगी होत्या, पण त्यांच्या विचारांची खोली, नेतृत्वाची ताकद आणि जनसेवेची निष्ठा इतकी महान होती की त्या इतिहासात अजरामर झाल्या. मंदिरांचे जीर्णोद्धार, धर्मशाळा, अन्नछत्र, पानपोया यांची उभारणी हे केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक काम होते. त्या काळात इंदूरचं राज्य न्याय आणि समृद्धीचं प्रतीक बनलं. त्यांचा दरबार हा गरीब महिलांनाही न्याय देणारा होता. तीनशे वर्षांपूर्वीचं त्यांच्या कृतीतून महिलांचं सशक्तीकरण घडलं होतं, हे विशेष आहे. त्यांची दूरदृष्टी, नीतिमत्ता आणि कणखर नेतृत्व हे आजच्या समाजासाठी आणि विशेषतः महिलांसाठी एक प्रेरणास्रोत आहे, असं यावेळी म्हस्के यांनी म्हटलंय. तर आमदार संजय केळकर यांनी देखील आपल्या भाषणात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा गौरव करताना सर्वांनीच अहिल्यादेवींचा आदर्श घेतला पाहिजे असं सांगितलंय. अहिल्यादेवींनी देव, देश, धर्मासाठी अफाट असं काम केलंय. हे काम देश परदेशात पोहोचलं पाहिजे इतकं मोठं काम अहिल्यादेवी होळकर यांनी केलंय. तीनशेव्या जयंतीनिमित्तानं मी स्वतः अहिल्यादेवी होळकर यांनी मराठवाड्यात बांधलेल्या अनेक मंदिरात जाऊन माथा टेकवत अहिल्यादेवींना नमन केल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच अहिल्यादेवी होळकर यांनी ज्या ठिकाणी कामं केलंय त्या ठिकाणी प्रतिष्ठाने नागरिकांना घेऊन जावे, त्यासाठी आम्ही सहकार्य करू, असंही यावेळी केळकर यांनी म्हटलंय. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.